<laughs> आले आ त्रिशुबाई आले. अरे बापरे, <laughs> आता उत्तर देते हो नाही आपण बोललं का समजते तिले नाही.
आई मला ओळखलं तिनं, एवढ्या दिवसाच्या बाद आलो तिले भेटलो तरी मला ओळखलं तिनं. आली मापाशी, रडली नाही काही नाही, आली मापाशी, बसली मस्त आरामात बसली मस्त मापाशी.
बापा तर मग ओळखणार कशी नाही? आ शेवटी मामा होय तू. हा मामा होय तू, मामाले कोण बोलते काय? हा ओळखणार नाही तुले? पण मामा मला हे नाही समजलं की तुला काय काम होतं काल? काल का नाही आला तू आम्हाला घ्यायला? काल किती वाट बघितली रे मी, किती वाट बघितली तुझी, दिवसभर वाट बघत बसली मी. रात्री 8 वाजेपर्यंत तुझी वाट बघत होती मी की आता येईल आता येईल, बॅग भरून मी तयारी करून ठेवली, हिलाही तयारी करून ठेवलं. आला नाही तू. असं कोणतं काम होतं तुला की तिकडून आल्याबरोबर तू काल कामानिमित्त गेला होता म्हणते? असं कोणतं काम होतं तुला इथे आल्याबरोबर?
हा बाई इथे
असं कोणी काम मनीषा, राहू दे ना आता. काल आला, आज आला ना, आली ना तू, बस झालं, जाऊ दे ना, राहू दे. हो आई ठीक आहे ना, मी सहजच विचारत आहे त्याला. आणि मी काय म्हणते अजय की डॉलीला भेटायला गेला की नाही गेला? गेला होता काल, गेला असणार. हा माझ्याशी खोटं बोलतो तू, काल गेला असणार तू. तुला कोणतं काम असणार इथे? डॉलीला भेटायला गेला असणार नक्कीच, सांगते मी. हा गेला होता की नाही? बोल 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 बोल, खोटं नको बोलू. हा आल्या बरोबरच जाईन का? जाईन आता तो. आई तुला नाही माहित, हे ना हे पोरं आहे ना, हे खोटं बोलतात, यांना राहत नाही लग्न जुळलं की. जवाई बघ ना तुझे, मला भेटायला आले होते, लग्न जेव्हा जुळलं ना तेव्हा मला भेटायला आले होते आणि घरी खोटं सांगितलं होतं त्यांनी. <laughs> आणि तसंच आपल्या दादाने केलं असणार तर काय माहित. हा गेला असणार तर काय दादा अजय गेला नाही भेटायला? जायचं होतं ना, का नाही गेला काल? काल कुठे गेला होता मग तू सांग.
बाई काही नाही, मग काम होतं काल, मले काम होतं, मी कामानिमित्त गेलो होतो, मी भेटायला नाही गेलो, नाही गेलो मी भेटायला. जाईन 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 आता.
हो जाशील, तिला माहित तर झालंच असणार की तू आला म्हणून. तू सांगितलं तर असणारच अगोदर फोनवरून, फोन तर चालूच असणार ना? बोलते का फोनवर? चालू आहे का फोन? <laughs> चालूच असणारच फोन नाही?
बोलते बोलते बाई, रोज नाही बोलत, 2 दिवसाच्या बाद 3 दिवसाच्या बाद अशी बोलते. तो सांगितलं होतं मी जेव्हा आईचा फोन आलता तो मी सांगितलं होतो सोमवारी येणार आहे म्हणून, माहित आहे तिले मी आलो म्हणून.
हो मला तर माहितच आहे, फोन तर तुमचा चालू असणारच. तर आता तिला माहित आहे ना, तर तू जा आता भेटायला तिला, भेटून ये. नाही तर म्हणून की आला तर भेटला बी नाही मला.
हो जाईन बाई जाईन, आता 2-3 दिवसानं जाईन.
गाभरेवनाचं भेटून आला तरी अजून जाईनच म्हणते. हो अजून जाशील का भेटायला? चालला जातो भेटायला, भेटून येऊन जातो. नाही अजय, नाही मनीषा, भेटून येऊन जावं येणार नाही काय तू म्हणतो तशी? हो ना, भेटायला काय हरकत आहे. हो ये आता जेवण खाऊन करून तर निघाले नसन तिथून. नाही काय म्हणे तुझी सासू बिसू येतानी काही येईन म्हणे ते?
कुठे आई जेवण? मी स्वयंपाक करून ठेवला आणि दादा घाईच करत होता ना, तर नाश्ता बनवला होता, नाश्ता करून आलो. तर माझी सासू वगैरे काही नाही म्हणे. मी म्हटलं माझ्या सासूला, माझ्या सासरे पण होते, त्यांना म्हटलं की या लवकर लग्नाला. हा अजय बी म्हणे या म्हटलं म्हणे लवकर लग्नाला, तर हो म्हणे येईल म्हणे. चल मग धुय हात पाय घे आणि चल रे अजय, चला धुय हात पाय घे. बनवलं मी मस्त दाणे वांगी, जेवण घेऊ चला. आई बाबा ते पत्रिका वाटायला गेले ना बाई, कालपासूनच गेले. आता काल रातभर ते आजीच्या घरी राहिले, आज आता अजून तिथून निघाले असन, संध्याकाळपर्यंत येतील. हो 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 का? क्या करूँ कल्पना, मैं भी, मेरी भी बहुत इच्छा होती है, हर दिन हर दिन मेरी इच्छा ये चिप्स खाने की हो रही है, पता नहीं क्यों. मीठा खाने की नहीं होती, सब्जी रोटी को खाने की इच्छा ही नहीं होती, बस ऐसा लगता है कि चिप्स खाते रहो खाते रहो. बहुत अच्छा पसंद आ रहा मुझे, पता नहीं क्यों. तुझे वैसे क्या पसंद आता था जब ये प्रज्वल पेट में था तो? मुझे मुझे ज्यादा कुछ नहीं अच्छा लगता था, कुछ अच्छा ही नहीं लगता था दीदी मुझे तो कुछ नहीं, बस ऐसे खट्टी चीजें पसंद आती थी मुझे, खट्टी चीजें मस्त मजा आता था मुझे. और हाँ वो जलेबी, जलेबी मस्त लगती थी. जलेबी? तुझे जलेबी अच्छी लगती थी? और लड़का हुआ, ऐसा होता है ना कि जब मीठी चीजें अच्छी लगी और जलेबी वगैरह कुछ अच्छा लगता है तो लड़की होती है, और तू बोलती कि जलेबी अच्छी लगती थी और ये लड़का हुआ फिर तुझे? ऐसा कुछ नहीं दीदी कि ये अच्छा लगता है तो वो होता है, वो अच्छा लगता है तो ये होता है, ऐसा कुछ नहीं. वो सब कहने की बात है, ये जो होता है वो होता है, जो बनता है अंदर वो होता है. वैसे आपको क्या अच्छा लगता था आराध्या पेट में थी तो? मुझे जब ये पेट में था तो मुझे मीठी चीजें पसंद आती थी, मैं मिठाई ज्यादा खाती थी. अब पता नहीं अब क्यों तो चिप्स ही पसंद आ रहे हैं मुझे कि खाने कुछ नहीं, बस ऐसा लगता है चिप्स खाते रहो चिप्स खाते रहो, इसके लिए तो मैं आती हूँ. और आराध्या भी बोलती है अरे, और मैं भी, मेरी भी इच्छा होती है तो मैं आती हूँ और मस्त खाती हूँ. और क्या करूँ, इच्छा होती है तो नहीं खाओ, इच्छा को मार के रोको क्यों, तू बता. होती है दीदी, इस टाइम पे ये खाने की वो खाने की इच्छा होती है, और सही बात है, मन को मारना नहीं चाहिए कभी भी. पेट में बच्चा हो या ना हो, अपने नॉर्मल भी हो तो भी मन को मारना नहीं चाहिए. जो खाने की इच्छा हुई वो खा ही लेना चाहिए बस. हाँ, इसलिए मेरी इच्छा होती है तो मैं खा ही लेती हूँ. घर पे भी कुछ बनाने की खाने की इच्छा होती है तो मैं खा लेती हूँ. अब मेरा तो घर का खाने की इच्छा ही नहीं होती, बस ऐसा बाहर का ये चिप्स बहुत अच्छे लग रहे हैं मुझे, बस चिप्स ही खाने की इच्छा हो रही है. मैं एक रोटी कम खाती हूँ ये चिप्स खाने के लिए. देख नहीं दीदी, फिर आपका गलत है, पेट भर के खाना खाओ. आप पेट भर के खाना नहीं खाओगे तो कमजोर पड़ जाओगे. चिप्स खाने से थोड़ी इतना आपको इतना प्रोटीन नहीं मिलेगा दीदी. आप चिप्स खाने की इच्छा होती है ना, चिप्स खाओ, लेकिन पेट भर के खाना भी खाओ फिर. नहीं जाता यार, धकता ही नहीं मुझे खाना. मैं चिप्स खाने की इच्छा, चिप्स से मेरा पेट भर जाता है, फिर खाना नहीं खा पाती हूँ मैं. ऐसा नहीं करो दीदी, फिर आपको तकलीफ होगी.
मेरा ऐसा नहीं था दीदी, मैं पेट भर खाना खाती थी, तो देखो कैसे तंदुरुस्त हुआ और जल्दी हो गया, मुझे ज्यादा तकलीफ नहीं पड़ी. अब खाया करूंगी मैं भी.
गौरी, कल्पना, चला जेवाले. हा, म्या स्वयंपाक तयार झाला, पोळ्याच बनवायच्या होत्या, टाकल्या म्या पोळ्या. चला जेवाले चला. कल्पना चल, वो सोया है ना, चल खाना खा ले. चल गौरी.
मम्मी जी, आपने क्यों रोटी बनाई? मैं बनाने वाली थी, अभी मैंने सब्जी चावल दाल बनाई, रोटी बाकी थी. मैं दीदी से बात करने बैठी तो आपने बना दी. उतने टाइम में क्यों बनाई? मैं बना देती ना, बताते तो कि बना, भूख लगी बना, मैं बना देती ना. आपने क्यों बनाई? क्या मम्मी जी आप भी.
हाँ तो तुम बात कर रहे थे, इसके लिए मैंने बना दी. चलो अभी खाना खाने. गौरी चल.
नाही आता मी नाही जेवण करत, मी तसंही मला भूक नाहीये, मी जातो आता घरी. आणि चिप्स घे खाल्ले मी, अजून 2 पाकिट देऊन द्या मला चिप्स, मग मी चालली जातो. जेवा तुम्ही.
हा चाल जेवाले, म्या जास्त दुस्त पीठ भिजवलं ना, चल जेवून घे मग जा.
नाही ना आता मी नाही जेवत, मला भूकच नाही आहे. मी आता एक पाकिट खाल्लं चिप्साचं, भूकच नाही मला.
काय चिप्सच खाऊन पोट भरतं काय? जेवत जाय चांगली. आता त्या लेकराले चांगलं प्रोटीन भेटन त्याले. हा, चिप्स न काय होईल?
जेवण ना आता मी घरी जाऊन जेवण ना, स्वयंपाक करून ठेवला, आली इकडे मग चिप्स नेवाचे होते. बरं काढून ठेवले का तुम्ही 2 पाकिट? मी घेऊन जातो आणि जेवा तुम्ही.
बरं बाई, मग ठीक आहे, तुले जबरदस्ती नाही करत मी.
हो आता ठीक है, चल फिर कल्पना, खा लो तुम खाना गरम गरम, मैं जाती हूँ. हाँ दीदी ठीक है.
आई, गौरी कुठं आहे?
असं ना अंदर असा विचारून राहिला जशी कोणती वस्तू होय. गौरी कुठं आहे, कुठं राहीन का? मा ओट्यात आहे काय? ओट्यात ठेवलं का मी ना? पाय ना घरात जाऊन, रूम मध्ये जाऊन पाय ना, त्या खोलीत पाय ना, असन नाही तर मा खोलीत असन, नाही तर तिकडे मांग असन बसली गिसली.
नाही आहे आई, मी स्वयंपाक घरात बी पाहिलो, मांग बी पाहिलो, तुझ्या खोलीत पाहिलो, मा खोलीत पाहिलो, कुठंच नाही गौरी. वरताही पाहिलो मी, कुठंच नाही आहे. म्हणून तर तुला विचारून राहिलो कुठं गेली, गेली कुठं ते आई एवढी रातच्या टायमाले? आराध्याला घेऊन गेली वाटते.
मग नाही माहित बा मले, मी शेकोटीपाशी होती बा. स्वयंपाक झाला, आम्ही दोघेही जेवलो. तिले म्हणलं जेव, तर ते म्हणे तू आल्यावर जेवण म्हणे, तर आम्ही जेवलो. मग हे गेले होते बाहेर, मी गेली शेकोटी जवळ बसली होती मी, ते घरीच होती. मग माहित नाही बा कुठं गेली तर. घरी आली तर इथंच बसली, मी काही अंदर गेली नाही. मला वाटलं हाय बा अंदर, हाय नाही का, कुठं गेली मग?
आई बोलत जाय ना जराशी तिले, तू काहीच नाही बोलत आई, तू नाही बोलत, बाबा नाही बोलत, चाल ठीक आहे बाबा नाही बोलत, पण तू तर बोलत जाय आई, जराशी धाकात ठेव ना तिले. तिले कोणाचा धाक नाही आई, हा ना माया धाक नाही, तुया धाक नाही, मी बोलतो तर बोलू देत नाही तू, तोही बोलत नाही. अशी रात्री बेरात्री बाहेर गेली चांगलं वाटते काय? हा काही फिरायला येते काय येते, आणि आराध्याला घेऊन गेली.
काय बोलू रे, बोलतच राहू का? कैदीत आहे का इथं, ते जेलात आहे का तिले धाकात ठेवत? कायले बोला लागते? गावातच कोण गेली असन कोणाच्या घरी, ते काय बाहेर गावी गेली का, ते जंगलात गेली काय? गावातल्या गावात काय होते?
आई पण हे बरोबर नाही, रात्री बेरात्री जेवाचा टाइम आहे लोकायच्या, आणि लोकायच्या घरी जाऊन बसते, बरोबर आहे काय? हा लय मोकाट सारखी लय मनमोजी मनमोजी वागून राहिली गौरी. तू बोलत नाही ना म्हणून मी बोलतो तर मला बी बोलतो तू, तिले बोल नको म्हणतो. डोक्यावर बसून ठेव तू, डोक्यावर बसून ठेव सुनीले, मग चांगली डोक्यावरून तुमच्यावाल्या. हो आता बोलत नाही मी.
तुले भूक लागली काय? भूक लागली असून तुले म्हणून तू कावरल्यासारखा होऊन राहिला. चल वाढतो तुले.
आई भूक नाही लागली मला, तिले घरात नाही पाहिलं तर माझा दिमाग खराब झाला. दिवसाची गोष्ट अलग होती आई, आता 8 वाजून राहिले रातचे, रातचे 8 वाजता ते घराच्या बाहेर आहे. हा तरी तू शांतच आहे, तरी तिले काही बोलत नाही. हं? आई बरोबर नाही, रात्री बेरात्री बायाचं बाहेर राहणं आणि ते लेकरू घेऊन एक पोटात आहे, आता बरोबर आहे का आई? तू बोलत जाय ना जराशी काही, बाबा सांगा ना आईले जराशी बोलत जाय म्हणा सुनीले, हा नाही काही तर जरासं तरी. आली आली महाराणी आली. कुठं गेली होती? सगळे घरात आहे आणि घरची लक्ष्मी बाहेर आहे, बाहेर हिंडून राहिली. कुठं गेली होती एवढ्या रातच्या ना? तुला बाहेर जावाची काय गरज पडली होती? हा, कोणाच्या घरी गेली होती?
आ थांब रे, जाय अंदर जाय, हात पाय धुय, वाढते ते तुले आता. जाय बरं, जाय हात पाय धुय.
तू आई पाय डोक्यावर चढून कोती तू आहे ना, ते वाया चालली, ते डोक्यावर बसून राहिली.
जाय म्हटलं ना तुले, बाहेर जाय, अंदर जाय, हात पाय धुय, वाढते ते तुले. आईनं डोक्यावर बसली, जाय अंदर जाय.
कर काही विचार.
गौरी कुठं गेलती? आई काही नाही, आराध्या जिद करायला लागली होती, चिप्स पाहिजे चिप्स पाहिजे, तर बेबी आत्याच्या घरी गेली होती चिप्स आणण्यासाठी हिच्यासाठी. तर दुपारी तर आणले होते हो मी दोन दोन चिप्स पाकिट, दोन्ही खाल्ले का दुपारी तिनं? अजून लढायला लागली होती का चिप्स साठी? हा लय जरा ते चिप्स चिप्स करून राहिली आराध्या. पहिले नाही करे एवढी, आता लय चित करायला लागली ना दुकानात खावाचं चिप्स खावासाठी, दुसरं काय नाही चिप्सच. मग एक म्या खाल्ला आई होत तर एकीनं खाल्लं आणि आता अजून मागून राहिली होती ते, तर लढत होती, तर म्या नेलं तिले, देऊन दिले चिप्स दोन पाकिट, एक तिथंच खाल्लं तिनं, दोन पाकिट संग आणले. असं जाय आता अंदर जाय आणि त्याले वाढून दे बापा, तो घाडा कावरला तो जोरा जोरानं बोलून राहिला मले. हो जाय त्याले वाढून दे शांततेनं, काही बोलन तर ऐकून घे चुपचाप. हा जास्त वाद नको वाढू. हा वय ठीक आहे, मी त्याचीच तर वाट पाहत होती, तर मग ही लढायला लागली तर मग चिप्स आणायला गेली, आता वाढून देतो त्याले बी आणि तू बी जेवून घे. हा आई. आजकाल आराध्या जास्तच जरा बाहेरचं दुकानातलं खावासाठी लढून राहिली, पहिले नाही करे अशी.
शांते तुला समजते? आराध्याचा तर फक्त बहाणा आहे, आराध्या फक्त बहाणा आहे. चिप्स खावाची इच्छा आपल्या सुनबाईचीच होते. हं? चिप्स सुनबाई खाते आणि बहाणा आराध्याचा आहे, समजते तुले? हा काही समजत नाही म्हणत तुले, फक्त तुला एवढं समजते सुनबाईला बोलाव नाही, काही नको बोलू ठीक आहे, पण सुनबाईचं हे बरोबर नाही आहे, लय चिप्स खाते. तर मी दुपारी घरी आलो तर सुनबाईच्या ओट्यात होते 2 पाकिटं, एक साईडनं होतं, एक खात होती. मग
असं मला समजलंच नाही, म्हणजे चिप्स हेच खाते, गौरीचीच इच्छा होते हेच जाते आणाले आणि बहाणा मारून देते आराध्याचा नाही, असं असं आहे काय?
आता बोलू नको काही, आता झगडा करू नको घरामध्ये. हं? राहू दे, प्रेमानं प्रेमानं समजावून पाहिले चिप्स खाणं बरोबर नाही एवढं म्हणून. हं?
पाहतो मी उद्या, पाहतो मी बरोबर तिले घेतो आडव्या हातावर बरोबर उद्या.